नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण सातारा रस्त्यालगत फरांदवाडी या गावालगत असलेल्या फरांदवाडी गावातील फलटणपासून साधारण 3-4 किलोमीटर अंतरावरती सातारा बाजूच्या अंतरावरती आपण जो पाहताय हा जय मल्हार लॉज आहे आणि या लॉजवरती वेश्या व्यवसाय चालू होता आणि तो त्याच्यावरती आता कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी तिघांवर कारवाई करण्यात आली आहे. यामधील दोघांना अटक करण्यात आली आहे, तर यातील एकाला आज अद्याप मात्र अटक करण्यात यश आलं नाही. इथल्या महिलेची सुटका करण्यात आली आहे. फलटण येथील माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सचिन पाटील, आमदार सचिन पाटील यांनी जनता दरबार घेतला होता फलटण येथील महाराजा मंगल कार्यालय आणि या ठिकाणी प्रश्न उपस्थित करण्यात आला होता की फलटणमधील या लॉजवरती वेश्या व्यवसाय चालतो आणि याच अनुषंगानं दिनांक 25 रोजी, 25 जानेवारी रोजी फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस यांनी कारवाई केली आहे. दिनांक 25 जानेवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास, 1 वाजून 50 मिनिटाच्या सुमारास या जयमल्हार लॉजवरती कारवाई करण्यात आली आहे आणि या ठिकाणी छापा टाकून इथल्या एका महिलेची सुटका पोलिसांनी केली आहे. तर या ठिकाणी प्रवीण रंगराव पवार, वय 35, विडणी, तालुका फलटण आणि दीपक दत्तात्रय धायगुडे, वय 28, राहणार सरडे, या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर राहुल सूर्यकांत सरगर, वय 50, मलटण, यांना मात्र अटक केलेली नाहीये. यातील प्रवीण पवार आणि दीपक धायगुडे यांना पोलिसांनी अटक केली आहे, तर राहुल सरगर हे फरारी आहेत. या ठिकाणी पोलिसांनी आरोपीकडून जवळपास 1,26,500 रुपये किमतीचा मुद्देमाल या ठिकाणी माल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी, कर्मचारी व येथील निर्भया पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे. यामध्ये सहाय्यक पोलीस फौजदार आयवळे, police Naik Shaikh, police constable Lavate, police constable Talpe, police हवालदार Bhosale, police constable Pawar, police constable Kakade, police constable Nale व पोलीस कॉन्स्टेबल ओलेकर यांचा या कारवाईमध्ये समावेश आहे. याच अनुषंगानं फलटण तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे अवैध धंदे आहेत. अशा अवैध धंदे या ठिकाणी ज्यांच्या निदर्शनास येतील त्यांनी पोलिसांना या ठिकाणी सांगण्याचं आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात येणार आहे. आपण पाहू शकता हा फलटण सातारा रस्ता आहे आणि फलटण पासून फलटणच्या पहिलेच गाव असलेलं फरांदवाडी, या फरांदवाडी गावच्या हद्दीमध्ये फलटणपासून साधारणपणे 3-4 किलोमीटर अंतरावरती हा जय मल्हार लॉज आहे आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वेश्या व्यवसाय चालत होता अशी खबर या ठिकाणी पोलिसांना मिळाली होती. त्याचबरोबर फलटण येथील दरबार जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर आमदार सचिन पाटील यांनी जनता दरबार घेतला होता आणि या जनता दरबारामध्ये हा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. यानंतर फलटणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस यांनी या जयमल्हार लॉजवरती कारवाई केलेली आहे. 25 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी या ठिकाणी कारवाई केली आणि यामध्ये दोघांना अटक केलेली आहे, तर एक जण फरार झाला आहे आणि इथली जी महिला आहे या महिलेची सुटका केलेली आहे. अशा प्रकारचे या फलटण सातारा रोडच्या या रस्त्यालगत असलेला हा जयमल्हार लॉज आणि या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली होती. फलटण तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे अवैध धंदे आहेत, याकडे पोलिसांचे दुर्लक्ष आहे, त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागाचेही दुर्लक्ष आहे. अनेक मोठ्या प्रमाणावरती अवैध धंदे फोफावलेले आहेत. पोलिसांनी तसेच उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी अशा अवैध धंद्यांवरती रोखणे गरजेचं आहे, त्या अनुषंगाने प्रयत्न करणे गरजेचं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, फलटण सातारा रोड, फरांदवाडी, तालुका फलटण.